आणि आता बातमी आहे नागपुरातून. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीने थोड्याच दिवसापूर्वी एक नागपुरातील बातमी दाखवली होती, शिक्षण विभागाचा भांडाफोड केला होता. त्या संदर्भात बातमी आहे. नागपूरमध्ये शिक्षण विभागाचा घोटाळा जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीने समोर आणलेला आहे. एकूण सतरा पालकांवर या प्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. जय महाराष्ट्राच्या बातमीने शिक्षण विभागाची पाचावर धारण, तर खोटी कागदपत्र देऊन प्रवेश मिळवला जात असल्याचा प्रकार घडत होता. एकूण सतरा पालकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. नागपूरमधील शिक्षण विभागाचा घोटाळा उघडकीस आणण्यात आलेला आहे. या संदर्भात तीन दिवसांपूर्वी जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीने बातमी दाखवली होती आणि त्या बातमीची दखल घेत नागपुरातील शिक्षण विभाग खडबडून जागा झालेला पाहायला मिळालाय. तर विभागाचे उच्चस्तरीय अधिकारी यांच्यासोबत आठ अधिकारी अधिकाऱ्यांनी नागपूर येथील बडी पोलीस स्टेशन येथे उत्पन्न प्रमाणपत्र, आधार कार्ड, रहिवासी पुरावा अशा प्रकारची खोटी कागदपत्र आरटीआय अंतर्गत प्राथमिक शिक्षण घेण्याकरिता प्रवेश प्रक्रियेवेळी दिले होते. या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली आणि या तक्रारीमुळे नागपुरातील सतरा पालकांवर वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले. तर जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीने नागपुरातील एक बातमी दाखवली होती, शिक्षण विभागाचा भांडाफोड केला होता आणि त्यानंतर नागपुरातील शिक्षण विभाग आता खडबडून जागा झालेला आहे. खोटी कागदपत्र देऊन प्रवेश मिळवल्याचा प्रकार घडत होता. नागपूरमध्ये शिक्षण विभागाचा घोटाळा समोर आलाय. एकूण सतरा पालकांवर या प्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आलेत. नागपुरातील शिक्षण विभागाचा घोटाळा उघडकीस आणण्यात आलेला आहे. या, या संदर्भात थोड्याच दिवसांपूर्वी जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीने एक बातमी प्रदर्शित केली होती आणि त्यानंतर शिक्षण विभाग खडबडून जागा झालेला आहे. या प्रकरणी पालकांवर सतरा पालकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. नागपुरातील बडी पोलीस स्टेशन येथे उत्पन्न प्रमाणपत्र, आधार कार्ड, रहिवासी पुरावा अशा प्रकारची खोटी कागदपत्र आरटीआय आरटीई अंतर्गत प्राथमिक शिक्षण घेण्याकरिता प्रवेश प्रक्रियेवेळी दिले जात होते. या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली आणि या तक्रारीमुळे नागपुरातील सतरा पालकांवर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आले. आता चौकशी दरम्यान नागपुरातील किती दलाल आणि शिक्षण अधिकारी या जाळ्यात अडकतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर नागपुरातील बातमी पाहतोय. नागपुरात जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीने शिक्षण विभागाचा भांडाफोड केलेला आहे.
तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम। हितेश, काय घडलंय नागपुरात नेमकं? शिक्षण विभागाचा भांडाफोड जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीच्या तर्फे करण्यात आला होता, या संदर्भात अधिकची माहिती।
नक्कीच आपण तीन दिवसापूर्वी जे आपण बघितलं की एस I T जी आता नेमणूक करण्यात आली, त्यापूर्वी मी सांगतो की शिक्षण विभागाचे जे आठ अधिकारी होते त्यांनी स्वतः नागपूरमधील बर्डी पोलीस स्टेशनमध्ये जे आहे तक्रार नोंदवली होती आणि त्या तक्रारीचा जो इम्पॅक्ट होता होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी
एक एका पालकाला अटक सुद्धा करण्यात आलेली आहे. सतरा पालकांवर गुन्हा हा दाखल करण्यात आलेला आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे जे गुन्हे आहेत ते सतरा पालकांवर सुद्धा दाखल करण्यात आल्याची माहिती आपल्याला मिळत आहे. आणि आणि काल संध्याकाळी पोलीस प्रशासनाकडून आपल्याला माहिती मिळालेली आहे की एस I T म्हणजे विशेष पडताळणीची जी समिती असते ती गठीत करण्यात आली आहे.
जी
एस I T समिती जी आहे ती गठीत करण्यात आली आहे आणि आता यामध्ये किती बोगस ऍडमिशन आरटीई द्वारे करण्यात आले होते ते आपल्याला पाहायला मिळेल आणि हजारो जे ऍडमिशन आहे ते रद्द होण्याची सुद्धा शक्यता आहे.
जी
आणि जो काही प्रशासनाचा त्याला लागलेला खर्च आहे तो निधी पण वापस घेण्याचा प्रयत्न जो आहे प्रशासनाकडून असणार आहे, अशी माहिती आपल्याला प्राथमिक मिळालेली आहे. आणि या रॅकेटमध्ये नागपुरातील किती दलाल सामील आहेत आणि किती शिक्षण विभागाचे अधिकारी सामील आहेत हे हा याचा पण खुलासा या चौकशी दरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे.
जी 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 खरं तर हितेश, ही मोठी घडामोड आहे नागपुरातील।
श्वेता,
नागपुरात शिक्षण विभागाकडूनच असा भोंगळ कारभार होतोय, घोटाळा होतोय, तर विद्यार्थ्यांनी कुठे जायचं? पालकांवर एक पालका एक पालक अटकेत आहे असं तुम्ही म्हणालात, आता बाकीचे जे पालक आहेत त्यांच्यावर जे विविध गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत, ही कारवाई कुठपर्यंत चालेल?
नक्कीच जे पुरावे जय महाराष्ट्रांनी पोलिसांपर्यंत पुरवलेले आहेत त्यातले जे पत्ते आहेत, पालकांचे जे पत्ते आहेत ते बोगस असल्यामुळे ते ऍडमिशन रद्द करण्यात आली आहे.
जी
आणि आता त्या पत्त्यांवर जेव्हा पोलीस जात आहे तपास करण्यासाठी तर तिथे ते पालक त्यांना सापडत नाहीयेत, अशी माहिती आपल्याला पोलीस प्रशासनाकडून आपल्याला मिळालेली आहे.
जी
आणि आता जी चौकशी चालू आहे त्यात आता हे ऍड्रेस जे ते लोक पालकांना शोधू शकत नाहीये, त्यामुळे एस I T ची जी समिती आहे ती गठीत करण्यात आली आहे आणि उच्चस्तरीय जी जो तपास आहे या मागे होणार आहे. आणि हजारोनी जे ऍडमिशन या फ्रॉड मुळे जे झाले आहे त्याचे जी काही ऍडमिशन असेल ती रद्द करण्यात येणार आहे, अशी माहिती आपल्याला सुद्धा मिळत आहे.
जी जी हितेश, खरं तर आता सध्या परिस्थिती काय आहे तिकडे, आणि दुसरं म्हणजे हा जो शिक्षण विभागाचा घोटाळा आहे तो होईपर्यंत कोणाचंच याकडे लक्ष नव्हतं का?
श्वेता,
आणि दुसरं म्हणजे पोलीस विभाग कशा प्रकारे या कारवाईकडे पाहतंय, या प्रकरणाकडे पाहतंय आणि कशा प्रकारे कागदपत्रांची चाचपणी होतीये?
नक्कीच, नागपूरमधील अधीक्षा फाउंडेशन ही संस्था होती. त्या संस्थेने एक वर्षापूर्वी शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. त्यांनी पुरावे सुद्धा दिले होते.
जी
मात्र शिक्षण विभागाने या संस्थेकडे दुर्लक्ष केलं. नंतर ही संस्था जय महाराष्ट्राशी भेटायला आली आणि त्यांनी सांगितलं. त्यानंतर जय महाराष्ट्राने या संबंधित पूर्ण जे आहे पुरावे बघितले आणि शिक्षण अधिकाऱ्यांशी भेटण्याचा प्रयत्न केला. त्यानंतरही ते त्या शिक्षण विभागांचा हलगर्जीपणा चालूच होता. मात्र जेव्हा जय महाराष्ट्राने काही दिवसांपूर्वी बातमी चालवली त्यानंतर शिक्षण विभाग हा खळबळून जागा झाला आणि त्यानंतरही या कारवाईला जी आहे सुरुवात करण्यात आलेली पाहायला मिळत आहे.
जी जी धन्यवाद हितेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर नागपूरमधील शिक्षण विभागाचा घोटाळा उघडकीस करण्यात आता जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीला यश आलेलं आहे. आता या घोटाळ्यावर एस I T स्थापन होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे.